Audio Jungle.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्य नोंदणीचा कार्यक्रम आयोजक डॉक्टर विनोद खतगावकर, आमचे सहकारी मित्र माजी महापौर आमदार ओमप्रकाश पोखरणाजी, महानगरचे अध्यक्ष जीवन पाटील खोबरे, प्रदेशचे चिटणीस विक्रमजी देशमुख, माजी सभापती अशोक पाटील उगावकर, शिवराज पाटील होटाळकर, वसंतराव सुगावे, जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष बालाजी शिंदे नांदणीकर, तालुका अध्यक्ष रणजित हिवराळे, तालुका अध्यक्ष प्रतिमा गणेश पाटील शिंदे, मिलिंद पवार, गणेश नरवाडे, नरसिंह सहकारी दूध गिरणीचे चेअरमन बाळासाहेब पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले आमचे माजी सभापती शिवा रेड्डी, जे संभाजी पाटील मांजरमकर, मार्केट कमिटीचे संचालक गणपतराव कुपेकर, आमचे ज्येष्ठ सहकारी कासराळीचे पोलीस पाटील, आपल्या रामतीर्थचे हनुमंतराव तोडे, दत्ता पाटील, संतोष वेळ मेश्राम, बालाजी पाटील माळेगावे, गोविंदराव पाटील किनाळेकर, सगळ्यांची नावं घेतली तर फार समोर बसलेली सगळीच माणसं नावं घेण्यासारखी आहेत. तर भेकू जाधव, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व प्रमुख बाबू पाटील कामरतकर आणि उपस्थित मित्र, मी आपल्या सर्वांचे अतिशय आभारी आहे की माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज रामनवमीच्या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये कार्यक्रम आहे, तो सप्ताह आहे. तरी पण मला असं वाटलं की या शुभदिनी आपण इथं भजनाचा एक कार्यक्रम ठेवू, आपल्या सर्वांचं साई दर्शन होईल आणि आपल्या या सदस्य नोंदणीच्या अभियानाचा आपण शुभारंभ करू. एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. आमचे पत्रकार मित्रही आहेत, कंदारी आहेत. माझ्यापूर्वी अतिशय विस्तारानं या संबंधी संभाजी पाटील मार्गदर्शन झालं. समोर तुम्हा सर्वांना पाहिल्यानंतर मला विश्वास आहे की बाळासाहेब म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आपण हा एकवीस हजारचा आकडा पार करू, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. संभाजी पाटील, तुम्हाला बघलं की मला अजूनही मांजरम देवची आठवण होते. मांजरमच्या माणसाला पाहिला माझं स्वप्न होतं की त्या गावातल्या जमिनीला जास्त पाणी देता आलं पाहिजे. आणि मी तुम्हाला माहित आहे की दादाच्या मीटिंगमध्ये त्याचा उल्लेख केला आणि संभाजी पाटील, मला विश्वास आहे नेता आपल्याला असं सापडलाय की बराबर तुमचं पाणी मी परत आणीन. म्हणून तर इथं केरूरचे लोक आहेत, भेकू जाधव आहे, आमचे बरेच लोक तिकडले आहेत. ह्या मंडळीला पाहिलं की मला खतगाळी तिकडच आहे, टेल एंडला आहे मनार धरणाचं पाणी. आज धरणामध्ये पाणी आहे पण आमच्या केरूरवाल्याला किंवा आदमपूर सेंटरला मिळावं तसं पाणी मिळत नाही. आमच्या अटकळीचे जाधवही आहेत, मला वाटतं खडसेराव आहेत, सगळेच आहेत. माझं स्वप्न आहे गेल्या दहा वर्षापासून की आपल्या कॅनालची दुरुस्ती झाली पाहिजे, सिमेंट लाईनिंग झालं पाहिजे आणि माझ्या केरूरच्या आदमपूरच्या शेतकऱ्याला गव्हाचं पीक हमखास घेता आलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न करावा. गोदावरी मनार कारखाना परत सुरू करू हेही आपलं स्वप्न आहे सर्वांचं. त्या सगळ्यांना वाटतं तुम्हाला माहिती आहे, जे आपलं वैभव होतं पहिलं ते पुन्हा परत आलं पाहिजे. मला विश्वास आहे की ज्या गतीनं अजितदादा पवार कोणत्याही विकासाच्या कामाला गती देतात, मला विश्वास आहे त्यांच्या सहकार्यातून सगळ्याच कामाचा मी अजून परत उल्लेख करत नाही, पण आपण करू शकू यावर माझा विश्वास आहे. शिवाय आमचं श्रीपती आहे, तरुण लोकांना बरोबर घ्या. श्रीपत गेला आता ही समोर बसलेली टीम गणपतराव, मी तुमच्यापेक्षा वडील, माझ्यापेक्षा दहा वर्ष कमी तुम्ही. आता आपल्याला थोडं दोन जाती चार जाती गावातली काढली पाहिजे तुम्हाला, कारण जोपर्यंत आपण या तरुणाला पेटवणार नाही का सदाशिव पाटील काही झालं तर आपण म्हातारे झालेच. हा आता माझ आपलं म्हणणं म्हातारं झालं म्हणून झालं. तरुणाला आपण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम करण्याची संधी दिली पाहिजे. आता या ठिकाणी शिंदे यांना जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. शिंदे, तुम्ही बोलत आता अतिशय सुंदर बोलला, पण माझी आपल्याला सूचना राहील तुम्हाला सांगतो, एक महिन्याच्या आत बिलोली तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही युवकाची बाडी तयार करा. पाठी लावायचा खर्च मी करतो, त्याची काळजी करू नका. पाठीवर नावं कोणती लिहायची याची यादी मात्र गावात जा, घरी बसून करू नका. सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घ्या. तुम्हाला आपल्याला सर्व धर्म समभाव आज इथे तुम्हाला माहित आहे, आमचे रुद्रापूरचे अफजल पटेल, आम्ही राष्ट्रवादीमध्ये जाते वेळेस संभाजी पाटील हाही विचार केला, राष्ट्रवादी काँग्रेस सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. हिंदू असतील, मुसलमान असतील, शीख असतील, ईसाई असतील, जाती धर्म मानणारा पक्ष नाही. छत्रपती शाहू, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई या सर्वांच्या महापुरुषांच्या आदर्शावर चालणारा आपला पक्ष आहे. याचा उल्लेख दादांनी नरसीच्या भाषणामध्ये केला. म्हणून माझी आपल्याला एकच विनंती आहे, गावामध्ये आपण जेव्हा बॉडी तयार करतो पक्षाची, सगळ्या समाजाचे लोक त्यामध्ये आले पाहिजे. सगळ्यांना वाटलं पाहिजे की हा पक्ष माझा आहे. कुठल्याही एका जातीनं कोणता पक्ष मोठा होऊ शकत नाही, एका जातीनं कोणी आमदार होऊ शकत नाही, एका जातीनं कोणी कारभार करू शकत नाही. सर्वांचा विश्वास सर्वांबरोबर घेऊन आपल्याला जर काम केलं तरच आपण राज्याचं काम करू शकतो, देशाचं काम करू शकतो. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती चांगली आहे. संभाजी पाच वर्ष तर सरकार बदलायची काही चिंता नाही तुम्हाला. मेजॉरिटी एवढी आहे, तिकडले फुटू फुटू इकडे येऊ लागले. आहे ते शिल्लक जे काय आहे ते कधी कोण्या कोण्या पक्षात जातील काही सांगता येत नाही. म्हणून आपल्याला आपले जे विकासाचे प्रश्न आहेत ते सोडून घेतले पाहिजे. केंद्रामध्ये सरकार मोदीचं आहे, त्याचं पाठबळ या सरकारला आहे, महाराष्ट्रातलं आहे. भाषण किती करता येतात पण पैसा भाषणामध्ये मिळत नाही तुम्हाला. आणि पैसा आणण्यासाठी सत्ता लागते. ती सत्ता जोपर्यंत नाही तोपर्यंत आपण भाषणच करतो, स्वप्न लोकांना दाखवतो, पण लोकांची कामं होत नाही. आपण अभिनंदन केलं पाहिजे कोकणाचे. महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख घरकुलाचा कार्यक्रम आलेला आहे. पेंडिंग. तुम्ही जेव्हा सभापती होता तर दोन गावाला नाही तर तीन येत होते, आता एका एका गावाला शंभर घरकुल आले. मोठा कार्यक्रम. आज मोठ्या प्रमाणात सोलार पंप द्यायची स्कीम निघाली. सांगायचा अर्थ असा आहे, हे सरकार शेतकऱ्याच्या दृष्टीने विचार करत आहे, आहे भावाचा प्रश्न आहे, नाही असं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या दृष्टीने जे आहे की समुद्राला जाणारं पाणी कोकणामध्ये, ते संभाजी पाटील आता मराठवाड्यात आणण्याच्या योजनेला तत्वतः मान्यता दिली. जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. ते जर पाणी आलं तर गणपतराव भोकरलाही पाणी मिळू शकते. तुम्हाला सांगतो, माळावर जरी तुम्ही असल्या ते जर गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी आलं तर बरीचशी आपली गावं जी उंचावर आहेत म्हणा किंवा तिथं पाणी जाण्याची शक्यता नाही, तिथेही पाणी देण्याच्या मागे पुढे योजना होऊ शकतात. म्हणून हे सरकार अतिशय गतिशील आहे आणि दादांचं नेतृत्व, त्याचा उल्लेख माझ्या पूर्वीच्या सगळ्या वक्त्यांनी केला. माझ्या आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी या पक्षाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. सदस्य नोंदणीमध्ये हिरिरीनं भाग घेतला पाहिजे. आपण इथे जे बसलेले आहात, आपण फक्त ह्या आठवड्यामध्ये रोजचे चार तास जर दिलात गणपतराव आमच्यासाठी, पक्षासाठी, तरी काय संभाजी पाटील अवघड काम नाही, काम होऊन जाईल. कारण आपल्याला दादा पुढे गेल्यानंतर मांजरमला पाणी आणायचं असेल तर नायगावमध्ये सभासद तुम्हाला जास्त दाखवावं लागेल.
खरं आहे ना, नेता आहे. आपल्याला जेव्हा एखाद्या नेत्याकडे मागणी करतो त्याचं स्वाभाविक आहे की माझ्या पक्षाची ताकद काय त्या भागामध्ये. म्हणून माझी विनंती आहे, पक्ष नोंदणी करायची म्हणजे भविष्यामध्ये आपली विकासाची कामं करून घेण्यासाठी करायची आहे. हा मुद्दा लक्षात घेऊन आपण या पक्ष पक्ष नोंदणीमध्ये जास्तीचा आपण सहभाग करावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. खूप वेळ झालाय, पण खूप लोक इतका वेळ थांबला, आम्हाला यायला उशीर झाला. रामनवमीच्या शुभेच्छा. चार पाच दिवसापूर्वी सुरुवात झालेली पाडव्याची, पाडव्याची शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.